मराठी जी शाह विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली इथं जागतिक योग दिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अहम ध्यान साधना केंद्र इच्चलकरजी येथील वंदना जमदाडे शरद जमदाडे भारती चौगले व अक्षय मगदुम यांच्या मार्गदर्शनानुसार योग दिवस कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केले यामध्ये त्यांनी योग दिवसाचं महत्त्व याबद्दल माहिती सांगितले एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व भूगोलाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं याची माहिती प्रमोद पाटील यांनी दिली यानंतर उत्तम आरोग्यासाठी योगासनं प्रात्यक्षिक वंदना जमदाडे यांनी विद्यार्थ्यांच्याकडून सादरीकरण करून घेतलं यामध्ये त्यांनी पंचमुद्रा योगासने व प्राणायाम ध्यानधारणा अशी करावी कशी करावी इत्यादींचं प्रात्यक्षिक करून घेतलं एकूण एक हजार पाचशे पस्तीस विद्यार्थी उपस्थित होते प्रमुख उपस्थिती प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते प्रमुख मान्यवरांच्या शुभस्ते योग प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला मुंबईचे रोहित जैन यांच्याकडून ज्या विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेमध्ये यश संपादन केलं त्यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगले उपस्थित होते या कार्यक्रमासाठी क्रीडा विभागाचे सहकार्य लाभले आभार अरुण चौगले यांनी मांडले तर सूत्रसंचालन स्मिता नेटवे यांनी केलं या कार्यक्रमासाठी अध्यापक अध्यापिका शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज जी मराठी चर्चाही होणारच